उल्हासनगर कॅम्प 4 मधील सुभाष टेकडी आणि कुर्ला कॅम्प परिसरातील नागरिकांनी अखेर एक मोठा दिलासा मिळवला आहे. उल्हासनगरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून या परिसरातील नागरिक पाण्याच्या अनियमित वेळामुळे प्रचंड त्रास सहन करत होते. वेळी अवेळी येणाऱ्या पाण्यामुळे नागरिकांना रोजच्या जीवनात तारेवरची कसरत करावी लागत होती. मात्र या समस्येवर संविधान बहुउद्देशीय संस्थेच्या सततच्या पाठपुराव्यानंतर आता समाधानकारक तोडगा निघाला आहे. संस्थेच्या वारंवारच्या निवेदनामुळे आणि महानगरपालिकेची केलेल्या पत्रव्यवहारानंतर अखेर सुभाष टेकडी आणि कुर्ला कॅम्प परिसरातील पाण्याची वेळ निश्चित करण्यात आली आहे. ही वेळ 15 दिवसानंतर अंमलात येणार असून यामुळे नागरिकांना दिलासा मिळणार आहे. या निर्णयानंतर परिसरात आनंदाचे वातावरण असून संविधान संस्थेच्या भाई रोकडे, संजय वाघमारे, विजय पवार, वंचितचे दिवाकर खळे, मनसेचे अँड प्रदीप गोडसे, शिवसेनेचे संदीप डोंगरे, सुरेश देशमुख, प्रा सुरेश सोनवणे आणि अँड प्रशांत चंदन शिव संविधान बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
लोकांच्या घरामध्ये पाण्याची जी वेळ आहे ती निश्चित होत नव्हती. त्याबद्दल आपण वर्षानुवर्ष पाठपुरावा करून आत्ता पालिकेकडून काय आश्वासन भेटलं आणि कधीपासून किती किती वाजता पाणी नेमकं लोकांना भेटेल?
आज दिनांक 2/2 रोजी आज सुभाष टेकडी परिसरातील संविधान बहुउद्देशी संस्था आणि आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या पाठपुराव्याने आणि सर्व सुभाष टेकडीमधल्या आणखी काही मंडळ आहेत, दहाचाळ रहिवासी संघ वगैरे, अशा बऱ्याच लोकांनी पाण्यासाठी प्रश्न उचलला होता की निश्चित वेळ करण्यात यावी, कारण रात्री 12-1ला जे पाणी यायचं किंवा कधी कधी 2ला यायचं, तर हे पाण्याचा प्रश्न ही निश्चित वेळ व्हावी यासाठी खूप पाठपुरावा केला होता सर्व संस्थेने. आणि आज आम्हाला उल्हासनगर महानगरपालिकेकडून पाण्याची वेळ ही निश्चित झाली असं आश्वासन पत्र मिळालं आणि येत्या 15 दिवसामध्ये हे इम्प्लिमेंट होणार आहे. या पत्रामध्ये सुभाष टेकडीतले डिफेन्स कॉलनी, भीमशक्ती, दहाचा Buddha colony, Mahatma Phule colony, certified school याची वेळ रात्री 9 ते 10 1 तास, तसेच सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी, गुरुद्वारा विभाग, साईबाबा नगर, आम्रपाली नगर, पंचशील नगर या ठिकाणी रात्री 10 ते 11 अशी वेळ महानगरपालिकेने आम्हाला निश्चित करून दिली आहे. तसेच आमचे अध्यक्ष व संविधान बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष भाई रोकडे यांनी सुद्धा बराच पाठपुरावा केला. पुढची
आपण जर बघितलं तर सुभाष टेकडी भाग हा अनेक वर्षापासून ज्या ठिकाणी पाण्याची वेळ निश्चित नव्हती, रात्री बेरात्री कधीही या ठिकाणी पाणी यायचं आहे. आपल्या माता भगिनींना वेळ निश्चित नसल्यामुळे रात्री जागरण करून उद्या परत सकाळी कामाला जायचं, या सगळ्या गोष्टीचे एक त्रास नागरिकांना होत होता. आणि गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक बहुउद्देशीय संस्था ही त्याच्यामागे पाठपुरावा करत होती आणि अखेर आज त्या गोष्टीला आज त्या विषयाचा विजय झालेला आहे आणि याची आम्हाला देखील खूप आनंदाची बात आहे. आणि सुभाष टेकडी रहिवाशांनी हा आनंद आजचा दिवस हा साजरा केला पाहिजे आणि 15 दिवसाच्या आत उल्हासनगर महानगरपालिका याची अंमलबजावणी पाण्याची निश्चित वेळ जी 9 आणि 10ची आहे त्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. आणि निश्चित सांगतो की जर समजा महापालिकेने याच्यामध्ये काय दिरंगाई केली किंवा कुठेतरी खेत पाडायचा काही लोकांनी जर प्रयत्न केला तर या ठिकाणी सामाजिक बहुउद्देशीय संस्था आणि सोबत आम्ही सगळेच मिळून याला लढा देऊ. आणि निश्चित सांगतो की जी संस्था या ठिकाणी कार्यरत आहे, मी अनेक दिवसांपासून बघतोय की ही संस्था लोकांच्या हिताचं हित जोपासण्याचं काम करते आणि जिथे कुठं अन्याय दिसेल, जिथे कुठे त्यांची गरज पडते त्या तिथे धावून जातात. आणि मी या ठिकाणी या संस्थेला मनपूर्वक मनसे अभिनंदन करतो आणि आजच्या लढ्याला यश आला म्हणून मी सर्व टीमचे या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय.